राम राम मंडळी, आज मी अमेरिकेच्या लास वेगास या स्टेटमध्ये आले होते आणि खरंच इतके लक्झरियस हॉटेल मी कधीही नाही पाहिले. हे जे हॉटेल आहे ते इजिप्त इन्स्पायर्ड पिरामिड हॉटेल आहे आणि पिरामिडच्या आतमध्ये असं चक्क हॉटेल रूम्स होते आणि टोटल 2500 रूम्स आहेत या पिरामिडमध्ये. या पिरामिडची हाईट टोटल 350 फीट आहे. किती सुंदर दिसत आहे हे हॉटेल आणि रात्रीच्या वेळेस तर या हॉटेलच्या मध्यभागातून लाईट बीम बाहेर दिसतो. खरंच खूपच सुंदर दिसतं हे हॉटेल. खालच्या फ्लोअरला तर कसिनो आणि वरती सगळे हॉटेल रूम्स होते. परत दुसरं लक्झरी हॉटेल म्हणजे स्ट्रॅट हॉटेल, जिथे आम्ही राहायला होतो. हे हॉटेल अमेरिकेतील सगळ्यात मोठं टॉवर हॉटेल आहे. तर आम्ही टॉवरमध्ये होतो आणि वरती जाण्यासाठी 112 फ्लोअरला जावं लागतं. आम्ही 108 फ्लोअरला होतो आणि इथून बाहेरचा व्ह्यू इतका सुंदर दिसत होता. हे टॉवर एकदम स्ट्रॉंग ग्लासनी कव्हर केलं आहे. इथून मस्त असा व्ह्यू दिसत आहे. रात्री तर याचा व्ह्यू खूपच सुंदर दिसतो. हे जे तुम्ही अर्ध गोल पाहत आहात ते स्पियर आहे, म्हणजेच जगातील सगळ्यात मोठं थिएटर आहे. वाव. परत आम्ही 109 फ्लोअरला गेलो. तिथे बाहेरून हा व्ह्यू पाहायला देत होते. छान असं ओपन टेरेस सारखं मस्तच वाटलं. परत दुसरं हॉटेल म्हणजे मिनी इटली होतं आणि या हॉटेलचं नाव वेनेशियन हॉटेल आणि रिसॉर्ट, एकदम लक्झरियस हॉटेल. या हॉटेलच्या आतमध्ये पण कसिनो आणि सुंदर असा इंडोर आणि आउटडोर बोटिंग होते. याला गंडोला राईड असं म्हटलं जातं. तर मंडळी, खूप सारे लक्झरियस हॉटेल आम्ही इथे पाहिले. तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि मला फॉलो करायला विसरू नका. बाय.